हाय, हॅलो, नमस्कार मंडळी. स्नेहलता संदीप या चॅनलमध्ये मी स्नेहलता तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर आज आहे नागपंचमीचा दिवस आणि आज पण शिवमची शाळा असल्यामुळे आम्ही शाळेतच आलो आहे, पण घरी पूजा वगैरे करून आली आहे मी. त्यानंतर आमच्याकडे नागपंचमीच्या दिवशी पेन आहे नवीन. नागपंचमीच्या दिवशी गव्हाची खीर आणि कानोले करतात, तर तेच मी डब्याला बनवून आणलेलं आहे. त्यानंतर मस्त अशी नागोबाची पूजा करून आलेली आहे. तर तो व्हिडिओ मी तुमच्यासोबत पुढे शेअर करणारच आहे. व्हिडिओ येण्यासाठी बराच लेट होतो आहे. व्हिडिओ खूप उशिरा उशिरा येत आहेत, मला माहिती आहे, पण शिवमची शाळा चालू असल्यामुळे रेग्युलर व्हिडिओ पोस्ट करायला मला नाही जमत. पण चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण मी इथून पुढे काही शिवमच्या शाळे रिलेटेड व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ बघत राहा. चला तर मग आजचा पूर्ण दिवस मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. चला तर मग व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर तुम्हा सर्वांना नागपंचमीच्या खूप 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 शुभेच्छा. तर मला सकाळी लवकरच शाळेत जायचं होतं, त्यामुळे मग मी खूप लवकर पूजा करून घेतली आणि पूजेसाठी मी अगदी साधी सिंपल पूजा मांडली होती. आमच्याकडे खरं गावाकडे वारुळाची पूजा करण्यासाठी जातात, पण इथे काही नसल्यामुळे, म्हणजे आहे पण वेळ नसल्यामुळे मी नागोबा, मातीचे नागोबा घरी आणले होते आणि त्यांचीच पूजा करून घेतली होती. त्यानंतर आमच्याकडे नागपंचमीच्या दिवशी तवा ठेवत नाहीत, कोणती गोष्ट कापत नाहीत, त्यानंतर भात शिजवत नाहीत, अशा 2-3 गोष्टी आहेत ज्या करत नाहीत. तर त्यामुळे मग मी आज गव्हाची खीर आणि कानोले, कानोले म्हणजे चपातीसारखंच पीठ भिजवतात, फक्त ते वाफवून बनवलेली असते ती पोळी, ती ते नैवेद्यासाठी ठेवलं, दूध ठेवलेलं होतं. त्यानंतर छोटीशी अशी पूजा वगैरे करून घेतली. तर आमच्या गावाकडे म्हणजे जुनी नागपंचमीची गोष्ट सांगितली जायची की नागपंचमीच्या दिवशी शेतकरी शेत नांगरत होता आणि तिथे त्याची सापाची पिल्लं त्याच्याकडनं नांगराखाली गेली आणि मग तो साप येतो आणि पूर्ण घराला दंश करतो आणि त्याच्यानंतर तो त्याच्या मुलीच्या घरी जातो, पण तिथे मुलगी त्याची नागाची पूजा करत असते आणि म्हणून मग तो तिला वरदान देतो की सगळे जिवंत होतील. तेव्हापासून नाग हा शेतकऱ्याचा मित्र आहे आणि नागपंचमीच्या दिवशी शेतकरीसुद्धा कधीच शेत नांगरणं, वखरणं ह्या गोष्टी करत नाही, की ज्या गोष्टींमुळे सापाला इजा पोहोचू शकते त्या गोष्टी ते कधीच करत नाहीत. तर ही गोष्ट बऱ्याचदा आमच्या गावाकडे सांगितली जाते. त्यानंतर बऱ्याच अशा गोष्टी आहेत इथे नागपंचमीच्या दिवशी किंवा नागपंचमीच्या आदल्या दिवशी भावाचा उपवास धरतात, कारण अजून एक काहीतरी कथा आहे की तिचा भाऊ वारला होता आणि ती त्या विरहात तिने जेवण केलं नव्हतं, तर दुसऱ्या दिवशी नागपंचमीच्या दिवशी नागोबा तिच्यावरती प्रसन्न होऊन तिच्या भावाला जीवदान दिलं होतं, की स्वतः तिचा भाऊ झाला होता, अशी काहीतरी कथा आहे. तर ह्या सगळ्या कथांना अनुसरून आपण ह्या सगळ्या रूढी परंपरा पुढे पार पाडत असतो आणि त्या अशाच चालाव्यात असं मला वाटतं. त्यामुळे मी माझ्या वेळात वेळ काढून, म्हणजे आत्ता खरंच काही गोष्टी, इतर गोष्टी माझ्यासाठी महत्त्वाच्या आहेत, तर हे सोडून देणं किंवा हे नाही झालं तरी चालेल असं मी नाही करत. प्रत्येक जेव्हा सणवार येतो त्यावेळेस मी तो कसा मला साजरा करून घेता येईल किंवा साजरा करता येईल या गोष्टीचा विचार करत असते. तर या सगळ्या गोष्टी मी काल 2 दिवस आधीच सगळी तयारी करून ठेवली होती. म्हणजे गव्हाच्या खिरीसाठी गहू बारीक करून ठेवणं, नागोबा आणून ठेवणं वगैरे ह्या सगळ्या गोष्टी. तर तुम्हाला माझी छोटीशी पूजा कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवर्जून शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये नागपंचमीच्या शुभेच्छा द्यायला अजिबात विसरू नका. चला तर मग त्यानंतर शाळेत गेल्यानंतर बाकी सगळ्या मैत्रिणींनी मेहंदी वगैरे काढून घेतली, ते तुम्ही बघू शकता. इथे सगळ्या बऱ्यापैकी मेहंदी वगैरे काढतायत. त्यानंतर मधला काही व्हिडिओ शूट केलेला नाही आहे, मी घरी येऊन आणि त्यानंतर मग तुमच्याशी बोलेन. मी येताना मस्त असे मकई आणले आणि ते छानपैकी सोलून घेतले आणि असे मस्त गरम भाजून घेते. शिवमला खूप आवडतात. घरात भरपूर पसारा आवरायचा पडलाय, आता भांडे पडलेत, पसारा भरपूर आवरायचा आहे, त्याच्यामुळे त्याला आधी काहीतरी खायला करून देते आणि त्यानंतर मग पसारा आवरायला घेते. मैत्रिणींनो, माझं बऱ्यापैकी बाकीचं सगळं काम आवरून झालं आहे, कपडे होत आहेत, भांडे घासून झालेत, घर आवरून झालेलं आहे, जेवण करायचं बाकी आहे. पण मी येताना कोथिंबीर आणली आहे, ती स्वच्छ करून घेते पहिले. शिवमचे बाबा डबल ड्युटीसाठी आहेत, त्यामुळे ते घरी येणार नाही आहेत. तर बऱ्याचदा मला हा प्रश्न विचारण्यात येतो की व्हिडिओज का येत नाहीत. तर शिवमसोबत मी शिवमच्या शाळेत जाते हे बऱ्यापैकी जे माझे व्हिडिओज बघतात त्यांना सगळ्यांना माहिती आहे की शिवमला घेऊन मी शाळेत जाते, त्यामुळे पूर्ण दिवस मी घरातून बाहेर असते आणि घरी आल्यानंतर पटापट काम आवरून आणि त्याचा परत अभ्यास वगैरे असतो, त्यामुळे नाही वेळ मिळत. पण विषय असा असतो की मग तरी व्हिडिओ का नाही आहेत? तर आपण दिवसभर घरात असलो किंवा घरात राहिलो तर कुठेतरी जातो, घरात काहीतरी गोष्ट करतो, घरात काहीतरी वस्तू बनवतो किंवा एखादी ठराविक गोष्ट असते. पण जेव्हा मी शाळेत जाते त्यावेळेस शाळेत ठराविक अशी एखादी वेळ नाही आहे की तुम्ही ह्या वेळेत हेच करायला हवं, तेच करायला हवं, असं काही नाही आहे. आणि प्रत्येक वेळेस वर्गातले व्हिडिओ शूट करून टाकू शकत नाही. त्यामुळे काय होतं माहिती आहे का की तिथले व्हिडिओ मी शेअर करू शकत नाही. त्यानंतर घरात नॉर्मली माझं सकाळी स्वयंपाक, देवपूजा, संध्याकाळी आली की धुणं, भांडे, फरशी, कपडे तेच चालू असतं. मग शेअर करायचं काय हा प्रश्न असतो. जर कधी कुठे जाणं झालं, कधी कुठे मला वेगळं काही दिसलं तर मी शूट करून ठेवते. पण काय होतं माहिती आहे का की त्या दिवशी फार काही शूट केलेलं नसतं आणि तेवढंच मोजकंच कसं शेअर करायचं, म्हणून मग ते शेअर केलं जात नाही. इंस्टाग्रामला रील शेअर करते कारण असा कंटेंट वगैरे काही नसतो, तर त्यामुळे ते शेअर करून होतं. पण व्हिडिओ पूर्ण काय टाकायचा हा मोठा प्रश्न असतो, त्यामुळेच माझे व्हिडिओज येत नाही. खरं तर कसं असतं, व्हिडिओ बघायचे म्हणजे काहीतरी एक संदर्भ लागतो, विषय लागतो की मी आज दिवसभर विशेष काहीतरी केलेलं आहे आणि मग मी तुमच्यासोबत शेअर करते, मगची गोष्ट वेगळी असते. आणि आजकाल काय झालं माहिती आहे का, मी व्हिडिओ टाकते पण व्हिडिओ व्हायरल होत नाही, व्हिडिओना व्ह्यूज येत नाही. आणि नॉर्मली जी लोकं मला ओळखतात तेच माझे व्हिडिओज बघतात फक्त, सगळेच काही व्हिडिओ बघत नाही. त्यामुळे असं होतं की आपण व्हिडिओ टाकतोय टाकतोय आणि व्ह्यूजच येत नाही, त्यामुळे काय व्हिडिओ बनवायचे आणि का कशाला ते व्हिडिओ टाकायचे असं अशा पॉईंटलासुद्धा मी बऱ्याचदा येते. पण परत एकदा असं वाटतं की चल आहे वेळ तर करूयात, जमतंय जितकं जमतंय जितकं होतंय तेवढं करूयात. त्यामुळे मी व्हिडिओज बनवण्याचा प्रयत्न करेन. पण सर्वसामान्य तुम्ही ज्यांना ओळखतात त्यांच्यापर्यंत माझे व्हिडिओज नक्कीच तुम्ही शेअर करू शकताय. तुम्हाला जर माझे व्हिडिओज आवडत असतील, कदाचित अजून 8 महिन्यानंतर मी तुमच्यासोबत इंटरेस्टिंग व्हिडिओ शेअर करू शकेन, पण आत्ता लगेचच शेअर करू शकेन याची गॅरंटी मी देऊ शकत नाही. पण ज्या मैत्रिणी मला आवर्जून विचारतात की व्हिडिओ का येत नाही, तर त्यांना खरंच खूप धन्यवाद, कारण एवढ्या आपुलकीने तुम्ही विचारताय तर मी प्रयत्न करेन व्हिडिओ येऊ देण्याचा. आठवड्यातनं 2-3 तरी व्हिडिओ येऊ देण्याचा प्रयत्न करेन. पण आजसाठी इतकंच. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी घेऊन. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा, स्वतःची काळजी घ्या. Bye bye.